हॅलो फ्रेंड्स यू आर वेलकम इन स्कॉलर एज्युकेशन टुडे वी आर गोइंग टू लर्न डेली यूज इंग्लिश सेंटेंसेस इन दिस व्हिडिओ सिरीज टूडे वी आर गोइंग टू लर्न शॉर्ट सेंटेंसेस विथ पिक्चर्स लेट्स स्टार्ट स्पीक स्लोली हळू बोला स्पीक स्लोली हळू बोला ब्रश युअर टीथ तुझे दात घास ब्रश युअर टीथ तुझे दात घास टेक अ बाथ अंघोळकर टेक अ बाथ अंघोळकर कोम युअर हेअर तुझे केस विंचर कोम युअर हेअर तुझे केस विंचर वेअर युअर क्लॉथ्स कपडे घाला वेअर युअर क्लॉथ्स कपडे घाला डू युअर होमवर्क तुझा गृहपाठ कर डू युअर होमवर्क तुझा गृहपाठ कर सेट द टेबल टेबल लावा सेट द टेबल टेबल लावा आय एम गेटिंग लेट मला उशीर होतो आहे आय एम गेटिंग लेट मला उशीर होतो आहे आय एम फिलिंग हंगरी मला भूक लागली आहे आय एम फीलिंग हंगरी मला भूक लागली आहे ओपन द डोअर दरवाजा उघड ओपन द डोअर दरवाजा उघड क्लोज द डोअर दरवाजा बंद करा क्लोज द डोअर दरवाजा बंद करा प्लीज गिव मी वॉटर कृपया मला पाणी द्या प्लीज गिव मी वॉटर कृपया मला पाणी द्या टर्न ऑफ द लाईट लाईट बंद करा टर्न ऑफ द लाईट लाईट बंद करा टर्न ऑन द फॅन पंखा चालू करा टर्न ऑन द फॅन पंखा चालू करा आय एम गोईंग टू स्लीप मी झोपायला चाललो आहे आय एम गोईंग टू स्लीप मी झोपायला चाललो आहे वेकअप मी ॲट सेवन ए एम मला सकाळी सात वाजता उठवा वेकअप मी ॲट ए एम मला सकाळी सात वाजता उठवा डोंट मेक नॉईज आवाज करू नका डोंट मेक नॉईज आवाज करू नका क्लीन द रूम खोली स्वच्छ करा क्लीन द रूम खोली स्वच्छ करा फेअर इज माय बॅग माझी बॅग कोठे आहे फेअर इज माय बॅग माझी बॅग कोठे आहे लेट्स हॅव डिनर चला जेऊया लेट्स हॅव डिनर चला जेवूया आय एम वॉचिंग टी व्ही मी टी व्ही पाहत आहे आय एम वॉचिंग टी व्ही मी टी व्ही पाहत आहे डोंट टच दॅट त्याला स्पर्श करू नको डोंट टच दॅट त्याला स्पर्श करू नको कम हिअर इकडे ये कम हिअर इकडे ये गो अँड वॉश युअर हँड्स जा आणि तुझे हात धू गो अँड वॉश युअर हँड्स जा आणि तुझे हात धू कीप युअर टॉईज प्रॉपरली तुझी खेळणी व्यवस्थित ठेव कीप युअर टॉईज प्रॉपरली तुझी खेळणी व्यवस्थित ठेव इट युअर फूड जेवण करा इट युअर फूड जेवण करा डोंट वेस्ट टाईम वेळ वाया घालवू नका डोंट वेस्ट टाईम वेळ वाया घालवू नका कीप क्वाईट शांत बसा कीप क्वाईट शांत बसा सीट प्रॉपरली व्यवस्थित बसा सीट प्रॉपरली व्यवस्थित बसा ब्रिंग युअर बुक तुझं पुस्तक आण ब्रिंग युअर बुक तुझं पुस्तक आण आन्सर द फोन फोन उचला आन्सर द फोन फोन उचला डोंट शाउट ओरडू नका डोंट शाउट ओरडू नका वॉश द डिशेस भांडी धुवा वॉश द डिशेस भांडी धुवा फोल्ड द क्लोथ्स कपड्यांची घडी घाला फोल्ड द क्लोथ्स कपड्यांची घडी घाला लॉक द डोर दरवाजाला कुलूप लावा लॉक द डोअर दरवाजाला कुलूप लावा अप युअर शूज तुझे जोडे उचल पिक अप युअर शूज तुझे जोडे उचल कीप इट ऑन द टेबल ते टेबलवर ठेव कीप इट ऑन द टेबल ते टेबलवर ठेव वॉटर द प्लांट्स झाडांना पाणी घाला वॉटर द प्लॅन्ट झाडांना पाणी घाला स्विच ऑफ द टी व्ही टी व्ही बंद करा स्विच ऑफ द टी व्ही टी व्ही बंद करा हेल्प युअर मदर आईला मदत करा हेल्प युअर मदर आईला मदत करा कॉल युअर फादर तुझ्या बाबांना बोलव कॉल युअर फादर तुझ्या बाबांना बोलव टेक युअर मेडिसिन तुझे औषध घे टेक युअर मेडिसिन तुझे औषध घे डोंट रन इन साईड घरात धावू नका डोंट रन इन घरात धावू नका लेट्स गो आउट चला बाहेर जाऊया लेट्स गो आउट चला बाहेर जाऊया डोंट थ्रो गार्बेज हियर इथे कचरा फेकू नका डोंट थ्रो गार्बेज हियर इथे कचरा फेकू नका ड्राय युअर क्लोथ्स कपडे वाळत घाला ड्राय युअर क्लोथ्स कपडे वाळत घाला टाय युअर शू लेसेस तुझी शूजची फिते बांध टाय युअर शू लेसेस तुझी शूजची फिते बांध लेट्स क्लीन द हाऊस चला घर स्वच्छ करूया लेट्स क्लीन द हाऊस चला घर स्वच्छ करूया थँक्यू